कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. वेंगुर्ले सावंतवाडी पाठोपाठ कणकवलीतही वादाची ठिणगी. आमदार नितेश राणेंच्या नेतृत्वाखाली भाजपचे शेकडो कार्यकर्ते पोलीस ठाण्यात धडकले. महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लाल परीवरती आरटीओ विभागाची कारवाई. खेड आगाराला ठोठावला तब्बल पंचावन्न हजार रुपयांचा दंड. चक्क राजापूर पोलीस स्टेशनमध्ये घुसला बिबट्या. बिबट्या घुसल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. माणगाव तालुक्यात बांधकाम विभागाच्या जागेमध्येच अनधिकृत बांधकाम. चक्क शासनाच्या जागेत बांधली इमारत. पत्रकार प्रसाद गोरेगावकरांनी पुकारले उपोषण. आणि मुंबई गोवा महामार्ग कशेडी घाटात भीषण अपघात. अवघड वळणावर टँकर चालकाचा ताबा सुटल्याने टँकर तब्बल दोनशे फूट खोल दरीत कोसळला. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच बातमी आहे कणकवलीमधून. वेंगुर्ले सावंतवाडी पाठोपाठ आता कणकवलीतही वादाची ठिणगी पडली आहे. कणकवली येथे एका कॉलेजच्या विद्यार्थिनींची सहल एकोणीस जानेवारी रोजी रेल्वेने मुंबई येथे जात होती. त्या युवती प्रवासात अंताक्षरी खेळत असताना जय श्रीराम हे बोल असणारे गाणे गात असताना एका युवकाने सदर गाणे बंद पाडण्यास भाग पाडले. त्यानंतर त्याने पनवेल रेल्वे पोलिसांकडे तक्रार केली. नंतर संबंधित त्या युवतींवरती धार्मिक तेढ निर्माण केल्याच्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला. या सर्व युवती कणकवली परिसरातल्या असल्याने कणकवलीचे भाजपा आमदार nitesh rane यांच्या नेतृत्वाखाली कणकवली पोलीस ठाण्यात धडक देण्यात आली. आता वेंगुर्ले सावंतवाडी पाठोपाठही कणकवलीतही वादाची ठिणगी पडलेली आहे.
असं आहे की काही शाळेतली आमचे मुलं जेव्हा ट्रिपवर गेलेले त्यांच्यातला असलेला हा व्यक्ती, त्यांनी ते काय त्यांच्या अंताक्षरीचं काहीतरी का खेळ चालू होता, त्याच्यामध्ये ज्या मुलांनी जेव्हा जय श्रीराम असं गाणं म्हणायला सुरू झालं तेव्हा ह्यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला आणि ह्याचं म्हणणं होतं की तुम्ही जय श्रीराम म्हणू नका. आणि त्याच्यानंतर त्यांनी पनवेलमध्येच बस थांबवून पनवेल या ठिकाणी त्यांनी साठ सत्तर मुलांना त्याच्या स-, समाजाच्या मुलांना बोलवलं आणि या मुलांवर वेगळ्या पद्धतीने तो, अ, बोलायला लागला, धमक्या द्यायला लागला. या सगळ्या गोष्टी आता इथे आल्यावर त्याची भाषा बदललेली आहे. त्याचं असं म्हणणं आहे की मला जबरदस्ती जय श्रीराम म्हणायला लावलेलं आहे. मुळामध्ये तो वरवड्याचा असला तरी पण इथला मुस्लिम समाजाचा तो नाही आहे, तो राहणारा चेंबूरचा आहे. आणि म्हणून त्याचा काय इंटेन्शननी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्याला का आक्षेप जय श्रीराम म्हणावं वाटतं आहे? कारण का इकडचा असलेला आमचा मुसलमान समाज हा अतिशय शांतिप्रिय आहे. तो आत्ताच बावीस तारखेच्या पूर्ण कार्यक्रमामध्ये कुठेही त्यांनी गालबोट लावलं नाही. म्हणजे नेमकं इथे काय उद्दिष्टाने तो आलेला आहे आणि तो कस कोणाला त्यांनी त्या साठ सत्तर लोकांना कशाला बोलवलं, या सगळ्याची सखोल चौकशी आता पोलीस करणार आहेत. मला आश्वासन त्या पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. मुळामध्ये ही जी काही वृत्ती आहे, काही महिन्या अगोदर आपल्याला आठवत असेल की पाकिस्तान त्याचं स्टेटस ठेवणारे पण एक मुल मुलगी इथेच आमच्या कलमठ वरवड्याकडे इथेच आणि त्याच्यावरती चौकशीही झाली, मग ते लिंक सगळे पाकिस्तानचे सापडले. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आता सखोल तपास करायलाच पाहिजे, कारण का वारंवार अगर तीन तीन चार चार महिन्यानंतर हे असे जिहादी विचाराचे लोक अगर इथे येऊन आमच्या जिल्ह्याचं वातावरण अगर खराब करत असतील तर त्याबद्दल आता कठोर भूमिका आम्ही व आमचं सरकार घेणारच. चौकशी झाल्यानंतर ह्याबद्दल मी अजून तुम्हाला माहिती देऊ शकतो.
गेले काही दिवस रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यामध्ये बिबट्याचा मुक्त संचार वाढला आहे. बुधवारी मध्यरात्री राजापूर तहसीलदार कार्यालय आणि पोलीस ठाण्याच्या वरांड्यामधून एका कुत्र्याला उचलून नेल्याची घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली आहे. झालेल्या या झटापटीत रक्ताचे डाग त्या वरांड्यात पाहायला मिळाले. दरम्यान त्या प्रकारामुळे पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरलेले आहे. आत घुसलेल्या बिबट्याने एका बाजूला घुसून एका कुत्र्याला पकडले आणि त्याला उचलून घेऊन तो तुरुंगाच्या दिशेने असलेल्या पाण्याच्या टाकीच्या बाजूने पसार झाला. हा प्रकार राजापूर पोलीस ठाण्याच्या सीसीटीव्ही कॅ- कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. झालेल्या घटनेने पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये काहीसे चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लाल परीवरती आरटीओ विभागाने कारवाई केल्याने चालक, वाहक व महामंडळाच्या कर्मचारी विभागावरून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. दोन हजार सतरामध्ये विविध प्रकारच्या वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केल्याबाबत आरटीओ विभागाने खेड आगाराला तब्बल पंचावन्न हजार रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. सदरचा दंड हा संबंधित व्यक्तीकडून वसूल करण्याचे आदेश रत्नागिरी विभागाने दिल्याने कर्मचारी वर्गातून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या खेड आगाराला आरटीओ विभागाकडून रस्ते वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी सुमारे पंचावन्न हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. सदरचा हा दंड सीट बेल्ट, अतिवेगानं वाहन चालवणे, वेग मर्यादेचे उल्लंघन करणे, धोकादायक स्थितीत वाहने उभी करणे अशा विविध कारणांसाठी ठोठावण्यात आलाय. एकूण चोवीस वाहनांना हा दंड ठोठावण्यात आला असून या दंडाची रक्कम संबंधित व्यक्तीकडून वसूल करण्याचे आदेश राज्य परिवहन महामंडळाच्या रत्नागिरी विभागानं दिलेत. यामुळे चालकांच्यामधून नाराजीचे सूर उमटत आहेत. मुळात आरटीओ विभागाने गाड्या पासिंग करताना सीट बेल्ट नसताना कशा काय पासिंग केल्या, हा प्रश्न चालकांमधून उपस्थित करण्यात येतोय. तसेच आम्हाला दंड ठोठावण्यापूर्वी संबंधित कार्यशाळेवर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी चालक वर्गातून होत आहे.
खेड आगारातील कारवाई करण्यात आलेल्या वाहनांची अवस्था सुस्थितीत नसताना देखील पासिंग होत असल्यानं कर्मचारी वर्गामधून नाराजी व्यक्त करण्यात येते. तसेच दोन हजार सतरापासून दंड वसूल करण्यासाठी इतके वर्ष का लागली असा प्रश्न देखील खेड आगारातील कर्मचाऱ्यांकडून उपस्थित करण्यात येत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लोटे येथील गोशाळेमध्ये राष्ट्रीय गो संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सव्वीस, सत्तावीस व अठ्ठावीस जानेवारी रोजी संमेलन संपन्न होणार आहे. केंद्रीय मंत्री narayan rane आणि पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील या संमेलनाला उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती गोशाळेचे संचालक भगवान कोकरे महाराज यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
गोशाळा महासंघ जो आमचा आहे त्या गोशाळा महासंघाच्या वतीने शिवाय महाराष्ट्रातील गोसेवा आयोग याचे अध्यक्ष माननीय शेखरजी मुंदडा आणि तसेच समस्त महाजन परिवार ट्रस्ट आहे, आदिजी नियोग चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि स्वामी अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांच्या मार्गदर्शनाने हे संमेलन पार पडणार आहे. आणि आपण सगळ्यांनी हे संमेलन यशस्वी करूया. एकही गाय कापली जाणार नाही या देशामध्ये, एकही गायीची हत्या होणार नाही आणि ती गाय जोपर्यंत शेतकरी सांभाळत नाही, जोपर्यंत शेतकऱ्यापर्यंत पोचत नाही तोपर्यंत ती गाय वाचणं मुश्किल आहे. म्हणून तिच्यापासून असलेले फायदे, सेंद्रिय शेतीचं महत्त्व, सेंद्रिय शेतीची गरज आणि यासाठी आपण सगळ्या मंडळींना याच्यामध्ये आमंत्रित करून हा कार्यक्रम यशस्वी करण्याच्या दृष्टीने आपली सगळ्यांची गरज आहे. सर्व समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत हे संमेलन पोचावं, सगळ्या समाजातल्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी यावे. तीन दिवसाचं संमेलन आहे. सव्वीस तारखेला याचं उद्घाटन होईल. सत्तावीस आणि अठ्ठावीस या तिन्ही दिवस संध्याकाळी वारकरी संप्रदाय कीर्तनही आहे आणि दिवसभर गाय आणि शेती, गाय आणि समाज याच विषयावर दिवसभर चर्चा होणार आहे.
रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत गोरेगाव हद्दीतील मुख्य शहरामध्ये असणाऱ्या गाव तलाव शेजारी राज्यमार्गालगत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्वे नंबर एकशे सत्त्याण्णव या सहा गुंठे या शासनाच्या जागेत एका व्यक्तीने अनधिकृत बांधकाम केले असल्याची माहिती पत्रकार प्रसाद गोरेगावकर यांनी उघडकीस आणली आहे. त्यामुळे आता ही जागा वाचवण्याकरता प्रसाद गोरेगावकर हे येत्या सव्वीस जानेवारीला म्हणजेच उद्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माणगाव येथील कार्यालयामध्ये उपोषणाला बसणार असल्याची माहिती त्यांनी माझे कोकणला दिली आहे.
दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासकीय जमीन वा वाचवण्याकरता मी सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग माणगाव या कार्यालयाच्या बाहेर उपोषण करणार आहे. गेली आठ महिने मी सार्वजनिक बांधकाम विभाग महाड आणि उपविभाग माणगाव या दोन्ही कार्यालयाशी पत्रव्यवहार करून संबंधित जागेमध्ये झालेले अतिक्रमण हटवण्यासाठी पत्रव्यवहार करीत आहे, परंतु मला कुठल्याही प्रकारे त्यांनी दाद दिली गेलेली नाही.
आता शासकीय जमीन वाचवण्यासाठी मला पत्रकार म्हणून उपोषण करावं लागत आहे. मुळात शासनाची जमीन असताना शासकीय अधिकारी यांनी या संदर्भात तातडीने कारवाई करणं भाग होतं, परंतु कुठल्याही प्रकारे शासकीय कर्मचारी हे त्या ठिकाणी ज्या पद्धतीत काम करायला हवं होतं त्या पद्धतीत काम करत नाही. शिवाय ग्रामपंचायत देखील ग्रामपंचायतींनी या जागेवरती बांधकाम करण्यासाठी परवानगी कशी दिली हा देखील एक प्रश्न आहे. असेसमेंट कसा लागला, शिवाय असेसमेंट न लागताना या ठिकाणी त्या ज्यांनी कोणी बांधकाम केलेलं आहे त्याच्यासाठी त्यांनी लाईट कसं काय दिले, एम एस सी बीनी कनेक्शन कसं काय दिले, विद्युत कनेक्शन कसं काय दिलं, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे शासनाची जमीन वाचवण्याकरिता मला एक पत्रकार म्हणून उपोषण करणं भाग पडत आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता मी सार्वजनिक बांधकाम उपविभाग माणगाव कार्यालय येथे उपोषणास बसणार आहे.
दिनांक पंचवीस जानेवारी रोजी रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यातील वरसे ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या भुवनेश्वर श्री गणेश नगरमध्ये रोहा तहसीलदार कार्यालयाच्या माध्यमातून तहसीलदार किशोर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ई व्ही एम म्हणजेच इलेक्ट्रिक वोटिंग मशीनबद्दल एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी त्यांना या मशीनचे कार्य, हे मशीन कसे वापरावे असे स्क्रीनच्या माध्यमातून दाखवून जनजागृती करण्यात आली. यावेळी तलाठी सचिन काटे तसेच त्यांचे सहकारी ग्रामस्थ अनिल नाकती, अंकुश सस्ते, प्रवीण चाफेकर, अविनाश सस्ते, मोरे हांचली आदी ग्रामस्थ उपस्थित होते. तलाठी सचिन काटे यांनी ग्रामस्थांना योग्य मार्गदर्शन करून जनजागृती करण्यात आली.
अ, या ठिकाणी आज आपल्या रोहा तालुक्यातील भुवनेश्वरमध्ये ई व्ही एम मशीनची जनजागृती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी अ, शासनाच्या वतीने आलेलो आहोत. यामध्ये अ, सर्वसामान्य जनतेला ई व्ही एम मशीनची माहिती व्हावी, त्यांना त्यामध्ये आपण अ, मशीन कशी हाताळावी याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी आपण यांना अ, या माध्यमातून देत आहोत व मशीनची त्यांना प्राथमिक ओळख देखील या माध्यमातून आपण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
श्रीमती सुंदराबाई काडगावकर, चिंचवड, पुणे यांच्या प्रत्यक्ष दिलेल्या प्रासादिक चरण पादुकांचे दर्शन आणि श्री स्वामी समर्थ मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा नुकताच खेड तालुक्यातील खोपी छत्रपती शिवाजी महाराज स्मारका शेजारी संपन्न झाला. यावेळी सायंकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराज मूर्ती आणि चर्मपादकांची भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. या अद्वितीय आणि अलभ्य कार्यक्रमाचे आयोजन विकी भोसले आणि मयूर शिंदे यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला खोपी गावातून शेकडो ग्रामस्थांचा उत्कृष्ट प्रतिसाद लाभला. खास कोल्हापूरहून आणलेल्या श्री स्वामी समर्थांच्या खऱ्या पादुकांचे दर्शन हे खोपी गावातल्या नागरिकांना घेता आलं आणि याच पादुकांसहित स्वामींच्या मूर्तीची देखील भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आली. ढोल ताशांसह निघालेल्या देखण्या रॅलीने संपूर्ण पंचक्रोशी मंत्रमुग्ध झाली होती.
कोकणी मुस्लिम संघ आणि खेड नगरपालिका स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून प्लास्टिक किती हानिकारक आहे या विषयाचा गांभीर्याने विचार करून गेली तीन वर्षे कोकणी मुस्लिम संघ आणि खेड नगरपालिका जनजागृतीपर काम करत आहे. याच पार्श्वभूमीवर आज खेडमध्ये कोकणी मुस्लिम संघ यांच्या वतीने टाकाऊ प्लास्टिक बॉटल गोळा करण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला जो जीता वही सिकंदर असे नाव देण्यात आले असून कित्येक शाळेतील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेऊन टाकाऊ बॉटल्स गोळा केल्या आहेत. आज एल टी टी इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनी देखील बॉटल गोळा केल्या व रिसायकलिंगसाठी संस्थेला दिल्या. या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी कोकणी मुस्लिम संघ अध्यक्ष मुतलिब घरटे, प्रोजेक्ट चेअरमन जावेद कौचाली, सरफराज पांगारकर, फातिमा मुसा, शबनम सुर्वे, रोजिना देसाई, बिल्किस राबिया, जबीन मुस्ताक मुकादम प्रयत्न करीत आहेत.
अस्सलाम वालेकुम. मी वाईस अध्यक्ष कोकणी मुस्लिम संघ लेडीज विंगच्या तर्फे आम्ही बॉटल कलेक्शन करतो आहे आणि चार वर्ष क कंटिन्यू हे कलेक्शन आम्ही रिसायकलिंगसाठी करत रा करत असतो आहे आणि ह्या वर्षी पण आम्ही केलं आहे. तर ह्या एल टी टीमधून आम्हाला आत्ता एक टेन थाउजंड टेन थाउजंडच्या प्लस असे बॉटल कलेक्शन झालं आहे. तर L T T L T T English medium school त्याचा आम्ही आभारी आहोत आणि चांगले हे आम्हाला सहकार्य केले आणि त्याच्याबद्दल आम्ही धन्यवाद मानतो आहे.
Konkani Muslim Sangha along with the ladies wing, they have arranged the project of collecting plastic bottles to give an awareness to the students how to save earth and how we can protect the, the environment without using or by making the proper use of plastic bottles. This project or this activity, they have been conducted for the last three or four, four years, and L T T always our students take maximum participation in this, and I am happy to declare that, announce that last consecutive three years we got the first prize, and this year too our students have taken participation and they have collected around ten thousand, more than ten thousand bottles. And I congratulate the organizers and the participants and all my students and the and our school management for giving this place to arrange this, and also Javed Bhai for everything what he is doing for this Muslim Sangh as well as all these social activities he is conducting. And I congratulate and give best wishes to the ladies wing too. I think this year they have started it. All the best wishes for the organizers and all the participants for tomorrow's program also. Thank you very much.
गेले काही दिवसांपासून संपूर्ण राज्यात सोशल मीडियावरती आक्षेपार्ह मजकूर किंवा जातीय तेढ निर्माण होईल अशा प्रकारच्या पोस्ट केल्या जात असल्याने या घटनांच्या पार्श्वभूमीवरती पोलीस प्रशासनाने ठिकठिकाणी कायदा सुव्यवस्था राखण्याबाबत स्थानिक पातळीवरती बैठकांचे आयोजन केले आहे. रायगड जिल्ह्यातल्या महाड तहसीलदार कार्यालयामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक आयोजित केली होती. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी शंकर काळे, तहसीलदार महेश शितोळे, महाड तालुका शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी राजेंद्र मायने, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले.
ॲक्च्युली ही जी पौगंडावस्थेतली मुलं आहेत, ज्यांना आपण वेगळ्या शब्दात सांगायचं म्हटलं तर टीनेजर्स म्हणतो, एक पंधरा ते वीस वयोगटातले नवयुवक, यांच्यामध्ये थोडंसं इतर कोणाच्या तरी नादी लागून किंवा कुठनं तरी आलेली मोबाईलवरती आलेली एखादी पोस्ट आहे ती फॉरवर्ड करणं वगैरे या बाबींचे प्रकार वाढलेले आहेत. बऱ्याचशा वेळा त्यातल्या त्यांनी फॉरवर्ड केलेल्या काही पोस्ट ऑब्जेक्शनेबल असतात, ज्याच्यामुळे दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होऊ शकते, जातीय तणाव निर्माण होऊ शकतो. तर मग त्याच्यावरती कायद्याचे असलेली प्रक्रिया ती तर राबवली जातेच, प्रश्नच नाही आहे. कायदा या देशामध्ये सगळ्यांना समप्रमाणात लागू होतो, गुन्हे दाखल होतात, पण त्यातनं मूळ बाब जी आहे तिचं निराकरण होत नाही. एक भविष्य घडवण्याच्या तयारीत असलेलं व्यक्तिमत्व, तो मुलगा, त्याच्या भवितव्यावरती विनाकारण या कारवायांमुळे प्रश्नचिन्ह निर्माण होतात. एक त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड बनतं. पोलीस अधिकारी म्हणून जरी ते आमच्या कर्तव्याचा भाग असलं ते गुन्हे दाखल करणं, तरी एक पालक म्हणून किंवा समाजातला घटक म्हणून त्या गोष्टींचं वाईट वाटतं. तर फक्त गुन्हे दाखल करण्यानं या बाबी सॉल्व्ह होत नाही, तर मुलांचं समुपदेशन पण व्हायला हवं आहे. त्यांना त्यांच्या पालकांनी असू देत किंवा प्रेसच्या माध्यमातून असेल किंवा शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून असेल, राष्ट्रीय एकात्मता किंवा जातीय सलोखा या विषयांवरती माहिती देऊन त्यांना त्या विधायक बाजूकडे वळवण्याची गरज आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व शिक्षण विभाग जिल्हा परिषद Sindhudurg, Amazon Future Engineer, Leadership for Equity आणि कोड टू एन्हान्स लर्निंग संस्था यांच्या संयुक्त सहकार्याने एक दिवसीय जिल्हास्तरीय कॉम्प्युटर सायन्स हॅकेथॉन उत्सव जिल्हा पातळीवर कुडाळमध्ये संपन्न झाला. जिल्ह्यातील जिल्हा परिषद मनपा शाळेतील ग्रामीण, आदिवासी आणि शहरी सातशे विद्यार्थ्यांनी पहिल्या टप्प्यात नोंदणी करून सहभाग घेतला होता. त्यापैकी तीनशे पन्नास विद्यार्थ्यांनी अनप्लग म्हणजेच कॉम्प्युटर शिवाय चॅलेंज सोडवले होते. यामध्ये प्रथम पारितोषिक प्रगत विद्या मंदिर रामगड, तर द्वितीय पारितोषिक जिल्हा परिषद शा-, प्राथमिक शाळा कुणकेश्वर आणि तृतीय पारितोषिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आडेली क्रमांक एक यांनी पटकावला. एकूण सर्व अकरा शाळांना ही पारितोषिके देण्यात आली. यात पहिल्याच पाच शाळांना त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही देण्यात आली, तर इतर सहा शाळांना टॅब व रोख रक्कम बक्षीस देण्यात आले.
जिल्हा इयत्ता आठवीमध्ये शिकत असून प्रगती विद्या मंदिर रामगड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग या प्रशालेचा विद्यार्थी आहे. तर सर, सी एस हॅकेथॉन उत्सवामध्ये आम्ही माझ्या सहकारी दोन सहकारी होते, म्हणजे आम्ही तिघा जणांनी मिळून आम्ही एक प्रोजेक्ट बनवला आहे. आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे वृक्षतोड थांबवणे. तर सर, एकविसाव्या शतकामध्ये मला सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचं आहे व सी एस हॅकेथॉन उत्सवामध्ये आम्हाला प्रोग्रॅमिंग लँग्वेज म्हणजे कोडिंग कशी करायची ही स्क्रॅच या ॲपद्वारे आम्हाला शिकवली गेली व यातील मला जो या सी सी एस हॅकेथॉन उत्सवामध्ये ज्याचा सेटअप होता, म्हणजे ग्रुपमध्ये काम कसं करायचं हे मला शिकायला भेटले व त्यानंतर सी एस हॅकेथॉन मला खूप आवडले. धन्यवाद.
कोड टू एनहान्स लर्निंग, त्याचप्रमाणे जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था ओरोस त्याच आणि जिल्हा शिक्षण विभाग यांच्यामार्फत हॅकेथॉन उत्सवाचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना कोडिंग आणि स्क्रॅचिंगचं प्रशिक्ष मार्गदर्शन करण्यात येत आहे. एक ठराविक समस्या निवडून त्या समस्येच्या समस्येसाठी उपाययोजना करणे आणि हे सगळं होत असताना आतापर्यंत हे सगळं कागदावरती तयार होत होतं, परंतु आता हे जे विद्यार्थी आहेत ते तंत्रज्ञानाच्या युगातले असल्या कारणाने ते संगणकाच्या माध्यमातून हा सगळा उपक्रम तयार करताना आपल्याला दिसत आहे आणि याचा भविष्यकालीन उपयोगसुद्धा त्यांना आहे. आता ही मुलं वयाने छोटी असली तरी जेव्हा भविष्यात तंत्रज्ञानाचा किंवा संगणकाचा किंवा वेगवेगळ्या सॉफ्टवेअरचा उपयोग करत असणार तेव्हा या ज्ञानाचा कुठेतरी त्यांना भविष्यकालीन उपयोग होणार आहे.
एकविसाव्या शतकातील जी जीवन कौशल्ये आहेत, म्हणजे समाजाशी विद्यार्थी कसा वागतो किंवा त्याच्या वागण्याच्या वा कसं वागलं पाहिजे हे त्याचं कौशल्य आहे. कॉम्प्युटर कॉम्प्युटरशी जे कॉम्प्युटेशनल थिंकिंग या बाबतीत त्याने कसं हे करायचं आहे. आणि आताचं जे युग आहे आताचं जे युग आहे हे रोबोटिक्सचं येणारं युग आहे, याला आपले ग्रामीण विद्यार्थी कसे सामोरे जाणार आहेत यासाठीचा हा एक चांगला आणि स्तुत्य उपक्रम आहे.
हे बंद करतो, हे बंद.
आज या वर्षभरामध्ये केलेले संपूर्ण विद्यार्थ्यांनी केलेले प्रोजेक्ट या यासाठी आजची ही हॅकाथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे.
आणि या राबवण्याचा उद्देश हा आहे की जे आता नवीन शैक्षणिक धोरण धोरण आहे, या धोरणामध्ये असं म्हटलेलं आहे की एकविसाव्या शतकातील जे कौशल्य आहेत ते मुलापर्यंत पोहोचवली पाहिजे. जसं क्रिटिकल थिंकिंग असेल, पर्सिव्हरन्स असेल, या प्रकारचे कौशल्य हे मुलांपर्यंत गेले पाहिजे आणि त्याचं माध्यम आहे कोडिंग आणि कम्प्युटर सायन्स. तर हा आम्ही मुलांना एक फ्युचरिस्टिक करिअर तयार व्हावं, तो एक उत्तम नागरिक तयार व्हावा याच्यासाठी हा सी एस हॅकेथॉन उत्सव आम्ही इथे राबवला. याच्यामध्ये एकूण जिल्ह्यातील पन्नास ते साठ शाळांनी सहभाग घेतला होता. त्याच्यानंतर आम्ही त्यातल्या टॉप अकरा शाळांची निवड केली आणि त्या अकरा शाळांचा जिल्हास्तरीय आजचा हा इव्हेंट होत आहे. याच्यामध्ये तेहतीस विद्यार्थी आणि अकरा शिक्षकांनी सहभाग घेतलेला आहे. यांना टेलिव्हिजन असेल, त्याच्यानंतर टॅब असेल, अशा प्रकारचं बक्षीस दिलं जाणार आहे आणि यातील उत्कृष्ट दोन जे संघ आहेत ते राज्यस्तरीयसाठी निवडले जाणार आहेत.
भारतातील नंबर एक वर असलेली सिमेंट कंपनी अल्ट्राटेक सिमेंट कंपनीचे खेड तालुक्यामध्ये सर्वाधिक विक्री करून प्रथम क्रमांक श्री समर्थकृपा बिल्डर्स मटेरियल व हार्डवेअरचे मालक रोहन विचारे यांनी पटकावला आहे. याबद्दल अल्ट्राटेक सिमेंट कंपनीच्या वतीने त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. मुंबई गोवा महामार्गावरती कशेडी घाटामध्ये भीषण अपघात झाला आहे. मुंबई येथून गोव्याच्या दिशेने केमिकल भरून जाणाऱ्या टँकर कशेडी घाटात उतरत असताना एका अवघड वळणावरती टँकर चालकाचा ताबा सुटल्यामुळे टँकर महामार्गाच्या उजव्या बाजूला तब्बल दोनशे फूट पेक्षा खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात चालक जागीच ठार झाला आहे. दोनशे फूटपेक्षा जास्त उंचीवरून दरीत कोसळल्याने टँकरचे अक्षरशः तुकडे तुकडे झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस कशेडी टॅबचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून खोल दरीत कोसळलेल्या टँकरमधील मृत टँकर चालकाचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू होते. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.